नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला दिसतच असेल की या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय दाखवण्याचा प्रयत्न करतोय ते तुम्ही बघू शकता. या बांबूच्या सहाय्याने जे साधन केले त्या साधनाद्वारे झिंग्याला कशा प्रकारे पकडलं जातं हे तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवत आहे. तर व्हिडिओ हा पूर्णपणे शेवटपर्यंत बघा मित्रांनो, तुम्हाला समजेल की आमच्याकडे कशा प्रकारे झिंग्याला आम्ही पकडतो हे तुम्हाला आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा झिंगा जो आहे तो कसा या बांबूच्या साहाय्याने जे साधन केलेले आहे या साधनामध्ये हा झिंगा कशा प्रकारे चढतोय हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसतच असेल. तर मित्रांनो, हे जे साधन जे आहे ना, या साधनाला आमच्या कोकणी भाषेमध्ये मळी बोलतात. तर तुमच्या भाषेमध्ये या साधनाला काय बोलतात मित्रांनो, आम्हाला नक्की सांगा. तर मित्रांनो, हा जो बांबूच्या सहाय्याने केलेला हा जो प्रकार आहे, हे जे साधन आहे, हे आज कुठे ना कुठे लपत चाललेलं आहे. कारण की मित्रांनो, एक बांबूच्या सहाय्याने एक मळी तयार करायला म्हटलं की त्याला खूप मेहनत असते. पहिले ते बांबू तोडा, त्याच्यानंतर त्या बांबूला घासा, अशी ती खूप मेहनत असते मित्रांनो. आणि ती थोडीशी मोठी प्रोसिजर पण असते. म्हणून आजची लोकं ती मेहनत करायला बघत नाहीत. म्हणून याच्यासाठी ते काय करतात, एक बाजारात किंवा हार्डवेअरच्या दुकानात तुम्हाला एक मच्छर जाळी येते, त्या जाळीपासनं हे लोकं त्या जाळीपासनं मित्रांनो या मळीला बनवतात. आता ते मित्रांनो त्या जाळीपासनं कशी मळी बनवतात हा व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती लवकरच भेटेल. तर मित्रांनो, त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की त्या जाळीपासनं कशा प्रकारे मळी बनवली जाते आणि ती जाळी नदीमध्ये जाऊन कशी आणि कुठे मांडायची असते. प्लस मित्रांनो, त्याच्यामध्ये आम्ही दाखवणार तुम्हाला की त्या मळीद्वारे कशा प्रकारे झिंगा आम्ही पकडणार, हेही तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप सगळं तुम्हाला आम्ही सांगणार आहोत. तर मित्रांनो, तो व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती लवकरच भेटून जाईल. तुम्हाला मित्रांनो, हे जे समोर दिसतंय ना, हे गवत आहे आणि हे गवत कशासाठी त्यांनी लावलं आहे हे मला नाही माहिती. मला वाटतं हा पण एक ट्रॅप असेल त्या कोळंबीला पकडण्याचा. खरं तर मित्रांनो, मी आज रात्री इकडं फिरायला आलो होतो नदीकडे आणि मला फिरता फिरता ओहळीकाठी हा ट्रॅप दिसला. तर मला वाटलं की याचा व्हिडिओ बनवायला हवा, म्हणून मित्रांनो मी हा रात्री 9:30 वाजता व्हिडिओ शूट करतोय. तुम्हाला दिसतच असेल ही रात्री मी व्हिडिओ शूट केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा जो दिसतो ना झिंगा, हा खूप कमी प्रमाणात चढताना दिसत असेल. पण मित्रांनो, नदीला पाणी खूप नितळ असल्यामुळे हा कमी प्रमाणात चढतो. जर काय नदीला पूर असता आणि मित्रांनो हे जे पाणी नितळ आहे त्या जागी जर पाणी गढूळ असतं तर तुम्हाला याच्यापेक्षाही जास्त प्रमाणात हा झिंगा चढताना दिसला असता. आणि मित्रांनो, हा जो झिंगा आहे ना, हा पूर्ण रात्रभर असाच कंटिन्यू चढत राहणार आहे. म्हणून कधी कधी मित्रांनो हे जी मळी आहे ना, ही झिंग्याने पूर्णपणे भरून जाते. तर मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या लोकांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.